मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉगच्या वरती Kokan Cho Amit या चॅनलवरती. मित्रांनो, तर आपण चाललोय कणकवली आंगणेवाडी या ठिकाणी चाललोय. कारण पण त्याचं कारण भराडी देवीची यात्रा आहे. लगभग नऊ फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी या दोन दिवसामध्ये यात्रा आहे. तर आपण मित्रांनो जाणार कोकण रेल्वेने. आपण आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आहे. या ठिकाणी लगभग अकरा पाचची गाडी आहे ती नाही कोकण कन्या, ती आपण गाडी पकडणार आहोत. कशा प्रकारे प्रवास असणार आहे आणि कशा प्रकारे यात्रेचं स्वरूप आहे ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, चला जाऊया कोकणामध्ये कणकवलीला आंगणेवाडीला.
तर मित्रांनो, मी राहतो घाटकोपर स्टेशन या ठिकाणी. तर आपण घाटकोपरला प्रथम आलोय आणि आपण बघूया त्याचा तिकीट काढूया पहिली. कणकवलीची दोनशे वीस रुपये पर पर्सन तिकीट आहे जनरलची अशा प्रकारे. तर मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बघताय आपण. तर या या ठिकाणी यासाठी मला लगभग ना मी पंचेचाळीस मिनटं ट्रेनचा म्हणजे लोकलचा प्रवास केला घाटकोपर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर नंतर आपण या ठिकाणी अशा प्रकारे पोहोचलो आहोत मित्रांनो. चला मग आतमध्ये टर्मिनसला जाऊया आणि आपण लगभग अठरा नंबरला प्लॅटफॉर्मला गाडी लागते कोकण कन्या. तर तर मित्रांनो, मी थोडासा प्लॅन चेंज केला. आता मी ना म म कोकण कन्या एक्सप्रेस नाही पकडत आहे, आपण पकडतोय मंगलोर एक्सप्रेस, जी दहा वाज दहा वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज सुटते आणि लगभग सकाळी पाच वाजता कणकवली येथे पोहोचते. आणि मित्रांनो, थोडी गर्दी पण कमी आहे. तर जा- मित्रांनो, बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी मंगलोर एक्सप्रेस गाडी आता सुटले. तर तो सीट पण बसायला भेटले मित्रांनो. थोडं बसतो, आराम करतो, कारण सकाळी उद्या सकाळी आपल्या परत भेट होईल मित्रांनो. मंगलोर एक्सप्रेस लगभग दोन तास मित्रांनो उशिरा पोहोचली कणकवली. सकाळी साडेसात वाजले आणि आपण आता कणकवली स्टेशनला उतरलो मित्रांनो. बघा ना, पूर्ण गाडी मित्रांनो पूर्ण काय झाली कणकवलीला आपण बघता.
सकाळी साडेसात वाजले आणि आपण आज फायनल शेवटी आपण बघा ना कणकवली अं, म्हणजे रेल्वे स्टेशन आपण पोहोचलोय. इथून आपण जाणार कणकवली डेपो, एस टी डेपोला. इथून आपण एस टी पकडून जाणार आंगणेवाडीला, त्या ठिकाणी येतेला. मित्रांनो, चला जाऊया मग.
आपण ना कणकवली डेपोच्या दिशेने चाललोय. तर आपण मित्रांनो रस्त्याने बघाल ना, प्रत्येक ठिकाणी बॅनर लागलेत. अ, श्री आई भरा भराडी देवीच्या आल्या दर्शन सगळ्याच्या अशा प्रकारे सगळीकडे बघायला बॅनर लागलेत. कणकवली रेल्वे स्थानकापासून आपण लगभग दहा ते पंधरा मिनिटं चालल्यावर आपण कणकवली एस टी डेपो या ठिकाणी मित्रांनो आपण पोहोचलो बघताय. तर या ठिकाणी मित्र बघा ना, अ, आंगणेवाडीसाठी एक ब- बस सेवा उत्तम प्रकारे सोय करण्यात आली आपण बघताय. तर अशा प्रकारे मित्रांनो रांग लावायला लागते, ती पण अ, उत्तम अशी सोय या ठिकाणी करण्यात आली. खूप भाविकांना जेणेकरून कोणताही त्रास होणार अशा प्रकारे उत्तम अशी सोय एस टी महामंडळाने यावर्षी केली आपण बघताय. तसं आपण ना अशा प्रकारे अ, लाईननुसार आपल्याला अ, लाईननुसार आतमध्ये जायला लागतं. तर मित्रांनो, यावेळी खूपच खूपच अशी गर्दी आपण बघताय त्या ठिकाणी. तर आता आपण बघाल ना, अशा रीती, अ, योग्यरित्या आपल्या एस टीमध्ये बसवलं जातं आपल्याला बघता येईल. खूप छान आहे, सुंदर असं नियोजन सगळं करण्यात आलं आहे. तर मित्र आपण बसमध्ये बघाल ना, आपण प्रत्येक बस अर्ध्या तासाने अशी पूर्ण भरून जाते आंगणेवाडीसाठी. एवढी मित्रांनो गर्दी यावेळी आहे. कणकवली एस टी डेपो ते आपण बघा ना आंगणेवाडीसाठी लगभग मित्रांनो प्रति प्रवासी बघाल ना पुरुषांसाठी लगभग एकसष्ट रुपये तिकीट आहे. तसेच स्त्रियांसाठी मित्रांनो हा हाफ तिकीट आहे यावेळी.
तर मित्रांनो, आंगणेवाडीला पोहोचायला लगभग बघा तीन दोन ते अडीच तीन किलोमीटर मित्रांनो रांग आहेत. ट्रॅफिक जाम आहे. मुंबई असेल किंवा क- कोकण असेल किंवा आपण बघताय महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी जत्रेसाठी येतात, तर अशी खूप ट्रॅफिक जाम आहे. तसे बघा ना आपण पार्किंगची पण मित्रांनो उत्तम अशी सोय करण्यात आली या ठिकाणी आंगणेवाडीला आपण बघताय. तसेच ना माझा प्रवास दोन तास होता एस टीने, लगभग एवढी ट्रॅफिक जाम आहे, कारण गाडी लवकर अ, निघत नाही, कारण दोन्ही साईडने जाम होतं. एवढी एवढी गर्दी, लाखो भक्त यावेळी आलेत. कारण खास करून मुंबईला मित्रांनो खूपच यावेळी गाड्या आल्यात आपण बघताय, खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे. तसेच ना आपण बघा ना एवढी एवढी ट्रॅफिक जाम आहे ना, माझी बस लगभग ना दोन तास लागले की मला त्या आंगणेवाडीपर्यंत पोहोचायला मित्रांनो, एवढी गर्दी या ठिकाणी आहे. कारण कारण पण तसं आहे, कारण आंगणेवाडीची यात्रा आहे मित्रांनो, खूपच खूपच म्हणजे खूपच यावेळी खूपच गर्दी आहे. अशा प्रकारे आपण बघताय लाखो भाविक पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी येतात आईच्या दर्शनासाठी मित्रांनो. तर ते त्यामुळे या मित्रांनो खूपच अशी खूपच मित्रांनो यावेळी गर्दी आहे आंगणेवाडीला आपण बघताय. बघा ना कणकवली एस टी डेपो ते आपण बघा या ठिकाणी आंगणेवाडीपर्यंत एस टीने खूप छान अशी व्यवस्था केली लोकांना यांना प्रवाशांना. अ, ला- लगभग अर्धा तासाने या ठिकाणी एस टी आहेत. भाडं आपण बघा ना प्रत्येक प्रवासी जर पुरुषाचं तर साठ रुपये भाडं आहे, महिलांसाठी हाफ तिकीट आहे. तर आपण बघाल खूप छान आहे सुंदर अशी एस टी सुविधा केली. लगभग मित्रांनो दीड तास गेला या ठिकाणी यायला, दीड किलो लांब अशी रांग लागली गाड्यांची या मंदिरा दिशे येण्यासाठी. मुंबईनं खास करून खूप जास्तच गाड्या आल्या, तर खूपच खूपच गर्दी. आता आपण जस्ट या ठिकाणी आलोय, थोडं फ्रेश होऊया, नंतर आपण यात्रेमध्ये जाणार आहोत, तसे आईचं दर्शन पण करणार आहोत. चला जाऊया मग. तर मित्रांनो चला जाऊया आईच्या दर्शनाला. मित्रांनो आपण बघताय की अशा प्रकारे ना या ठिकाणी गर्दीच गर्दी अंगण आपण बघताय. तर समोर अशा प्रकारे रांगा लावल्यात, यावेळी लगभग ना दहा रांगांचं नियोजन करण्यात आलं अशा प्रकारे. आणि हा मंडपाजवळ एवढी गर्दी आहे मित्र आपण बघताना खूपच आहे खूपच गर्दी आहे. तसेच हा दर्शनाचा किंवा मंदिराचा प्रवेशद्वार आहे मित्रांनो, या ठिकाणी लाखो भाविकांची खूपच अशी खूपच अशी गर्दी आहे मित्रांनो आपण बघताय या ठिकाणी. तसेच आपण बघा ना मंदिर परिसरामध्ये मित्र बघा ना सुंदर असं छान असं डेकोरेशन करण्यात आलं आपण बघताय. संध्याकाळी आपण बघा ना रोषणाईच्या मध्ये ना आपण बघा ना हे डेकोरेशन खूप छान आणि सुंदर. आपण सकाळी आलो कारण थोडं संध्याकाळी काम आहे, मग परत मुंबई लवकर जायचं म्हणून सकाळी आलो. तसेच ना मित्रांनो हे आहे आपल्या आईचं भराडी देवीचं मंदिर. आपण चला आतमध्ये दर्शन करूया आईचं. मग ते असं पण दर्शन झालं, पण माफ करा कारण आतमध्ये मंदिराच्या परिसरामध्ये आपण बघाल ना मोबाईल किंवा कॅमेरा वापरण्यास सक्त मनाई, तर आपण आपलं आतमध्ये शूट करू शकतो, याबद्दल त्याबद्दल दीर्घ व्यक्त करतो मी. यावेळी यात्रेमध्ये कोणते कोणते स्टॉल्स आहेत आणि स्टॉल्सवरती काय काय भेटतं नवीन हे आपण सगळं बघणार आहोत. मग चला मित्रांनो जाऊया यात्रेमध्ये. तर मित्रांनो आपण पहिला स्टॉल बघताना आपल्या घरगुती स्वयंपाकामध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू या ठिकाणी भेटतात. तसे आपण शेतीला लागणारं सगळं साहित्य असं आपण बघायला कुऱ्हाड असो किंवा कोयता असो अशा गोष्टी या ठिकाणी भेटतात. तर मित्रांनो योग्य दरामध्ये आपण या जत्रेमध्ये बघता अशा प्रकारे सगळ्या गोष्टी या ठिकाणी. ही भराडी देवीच्या दर्शनासाठी लाखो भक्त पूर्ण महाराष्ट्र किंवा इव्हन मुंबई या ठिकाणी येतात. तर त्यासाठी पाण्याची उत्तम सोय या ठिकाणी आपण करण्यात आली आपण बघताय. खूप छान आणि सुंदर अशी पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी करण्यात आली आपण बघताय.
मित्रांनो, पुढील स्टॉल बघा ना, स्वीटचा स्टॉल. आपण बघा लाडू असेल, आपण बघता विविध प्रकारचे मालवणी खाजा असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण बघताय. खूप छान आणि सुंदर आहे. तसेच योग्य दरामध्ये मित्रांनो आपण बघता. तसेच या ठिकाणी बघा ना, विविध प्रकारचे स्वीट स्वीट्स या ठिकाणी आपण बघता किंवा आगळ किंवा कोकम सरबत पण या ठिकाणी. तर मित्रांनो योग्य दरामध्ये या ठिकाणी भेटतो आपण बघतो. तर मित्रांनो आपण बघता या ठिकाणी शस्त्र प्रदर्शन तसेच शिवदालन पण या ठिकाणी आहे मित्रांनो. चला बघूया काय काय भेटतं. तर सर्वप्रथम बघा रायगड किल्ला या ठिकाणी दाखवण्यात आला आपण बघता या ठिकाणी अशा प्रकारे आहे. तसेच ना आपण बघाल सुवर्णदुर्ग किल्ला पण या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आला आपण बघताय अशा प्रकारे. तसेच ना सिंधुदुर्ग किल्ला पण या ठिकाणी दाखवण्यात आला. तसेच ना मित्रांनो आपण बघता या ठिकाणी विविध प्रकारचे शस्त्र आपल्या या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत, आपण बघू शकता. तसेच ना या ठिकाणी या ठिकाणी तलवार असेल किंवा अशा अशा प्रकारे चिलखत पण या ठिकाणी दाखवण्यात आले मित्रांनो आपण बघताय. सर्व काही दाखवण्यात. नावांचं किचन आहे. लगभग आपण बघाल ना पन्नास रुपयाला कोणताही नाव घ्या, अशा प्रकारे सगळ्या नावांचे किचन या ठिकाणी भेटतो आपण बघू शकता. तर आपण बघा ना पुढील स्टॉल आहे शिरसाट मसाले. आपण या ठिकाणी बघा ना या स्टॉलवरती ना मित्रांनो विविध प्रकारचे म मसाले आपण बघताय. मालवणी मसाला असेल, गरम मसाला असेल, तिखट मसाला असेल, विविध प्रकारचे मसाले आपण बघा ना पॅकेटमध्ये भेटतात मित्रांनो, ते पण उत्तम आणि योग्य दरामध्ये मित्रांनो. या ठिकाणी सगळ्या प्रकारचे व्हरायटीचे मसाले या ठिकाणी भेट. मित्रांनो आपण बघताय ना पुढील स्टॉल लहान मुलांचे खेळण्याचा स्टॉल आपण बघताय. या ठिकाणी या स्टॉल आपण बघा ना मित्रांनो विविध प्रकारची खेळणी आपण बघता आहेत. खूप छान आहे सुंदर अशी विविध प्रकारची लहान खेळणं असेल किंवा मोठी खेळणी असेल, सगळ्या प्रकारची खेळणी या ठिकाणी भेटतात मित्रांनो, ते पण योग्य दरामध्ये. अशा प्रकारचे पण नवीन हे निघाले आपण बघतो ते पण या ठिकाणी भेटतं कानाला लावायचं. तसेच ना विविध प्रकारची खेळणी या ठिकाणी आहे, ते पण मित्रांनो योग्य दरामध्ये या ठिकाणी भेटतात. आपण पुढील स्टॉल बघताना हॉटेल प्रशांत या ठिकाणी बघा अशा प्रकारे नूडल्स आहेत. आपण बघा ना व्हेज पुलाव पण या ठिकाणी भेटतात, तो पण योग्य दरामध्ये. विविध प्रकारचे स्वीट्स पण या ठिकाणी भेटतात मित्रांनो आपण बघताय. ते पण सगळं सगळं हे काय सगळं ना मित्रांनो. आपण पुढील स्टॉल बघा ना या ठिकाणी चादर, चटई किंवा अशा प्रकारे आपण बघा ना घोंगडी, अशा प्रकारे ब्लँकेट अशा गोष्टी या ठिकाणी भेटतात. ते खूप नक्षीदार, खूप छान आहे, सुंदर. ते पण मित्रांनो बघा ना आपण योग्य पुढील स्टॉल आपण बघा ना पेंडलचे मंगळसूत्र आहे, तसे आपण बघा ना या ठिकाणी चैन्स आहे, ते पण असं खूप छान आहे, सुंदर आहे मित्रांनो. ते पण मित्रांनो आपण बघाल ना योग्य दरा.
त्या बघताय देवीची ओटी लगभग एक ओटी लगभग बघाल ना शंभर रुपये. अशा आपण बघताय ना शुभ लाभ पण आहे, खूप छान आणि सुंदर आहे. या कितीला आहे? कितीला? आपण बघताय की एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे एकाची, खूप छान आणि सुंदर आहे.
तर मित्रांनो आपण पुढील स्टॉल बघा ना बांगड्याचा स्टॉल आहे. विविध प्रकारच्या बांगड्या या ठिकाणी आपण बघताय. खूप छान आहे, सुंदर अशा नक्षीदार बांगड्या या स्टॉल आपल्याला भेटते. ते पण मित्रांनो पुढील स्टॉल आपण बघताना विविध प्रकारची प्लास्टिकची फुलं आहेत मित्रांनो. यांची प्राईस बघाल ना दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये अशा प्रकारे आहे आणि खूप छान आहे, सुंदर असे नक्षीदार फुलं आहेत. मित्रांनो आपण पुढील स्टॉल बघा ना चांदेकर स्वीट्स आहे. या स्टॉलवरती आपण बघाल ना विविध प्रकारचा मालवणी खाजा असो किंवा कडक लाडू असो, तसेच विविध प्रकारचे स्वीट्स या ठिकाणी भेटतात आपण मित्रांनो बघता अशा प्रकारे. ते पण मित्रांनो योग्य आणि उत्तम दरामध्ये या ठिकाणी भेटतात.
मित्रांनो, आपण पुढे स्टॉल बघा ना, टी शर्टचा किंवा शर्टाचा स्टॉल आपण बघता. या ठिकाणी योग्य प्रकारे टी शर्ट किंवा शर्ट आपल्याला भेटतात. ते पण साईज कुठली पण असो, लार्ज असो, एक्सेल असो, तर विविध प्रकारचे टी शर्ट आणि शर्ट या ठिकाणी भेटतात. ते पण मित्र आपण बघाल ना या स्टॉलवरती उत्तम आणि योग्य दरामध्ये आपण बघाल. अशा प्रकारे आपण बघाल ना प्लास्टिकच्या वेण्या आपण बघताय, खूप छान आणि सुंदर अशा प्रकारे लगभग बघाल ना वेग वेग खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी आपण आहेत वेण्यांच्या, ते पण योग्य दरामध्ये भेट. तसेच आपण बघा ना पुढे स्टॉल आपण बघाल ना विविध प्रकारच्या या ठिकाणी आपण बघताय ना चेन्स आहेत किंवा आपण बघतो लॉकेट आहे. अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी आहे. तर ज्या ठिकाणी आपण बघा ना लॉकेट आहे, अशा प्रकारे किचन्स पण या ठिकाणी भेटतात मित्रांनो. खूप छान आणि सुंदर असे किचन या ठिकाणी आहेत मित्रांनो. तसेच आपण बघाल हातातले कडे पण या ठिकाणी आहेत मित्रांनो. खूप सर्व काही ठिकाणी भेटतं, ते पण मित्रांनो योग्य दराने आपण बघताय. तर मित्रांनो पुढील स्टॉल आपण बघाल ना हा सेलचा स्टॉल आहे. घरगुतीच लागणारं सगळं सामान आपण कोणतं पण घ्या, लगभग बघताना आपण या ठिकाणी कोणत्याही वस्तू घ्या, लगभग बघाल ना शंभर रुपयाला. खूप छान आहे, सुंदर असं स्टॉल आहे. घरात कामासाठी पडणाऱ्या सगळ्या उपयोग वस्तू या ठिकाणी आपण बघू शकता. चमचा असो, सुरी असो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात मित्र. आपण बघताय खूप छान आहे, सुंदर आहे. अशा प्रकारे सगळ्या गोष्टी जा जाळी असो किंवा लाटणं असो किंवा सगळ्या गोष्टी घरगुती लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मित्र आपण बघाल ना योग्य दरामध्ये शंभर रुपये ह्या ठिकाणी होलसेलमध्ये भेटतात. ते आपण सेल लागला मित्रांनो. अशा प्रकारे आपण आपण बघा ना पुढे स्टॉल माट्यांच्या भांड्याचा स्टॉल आपण बघतो. विविध प्रकारची मात्याची भांडी आपण या ठिकाणी भेटतात. तेव्हा मित्र खूप छान आणि सुंदर अशा प्रकारची भांडी आहेत आपण बघताय. नक्षीदार भांडी पण या ठिकाणी भेटतात मित्रांनो. ते पण आपण बघाल ना मित्रांनो योग्य दरामध्ये, होलसेल दरामध्ये. मित्रांनो आपण पुढील स्टॉल बघा ना पितळांचे दिवे आहेत, खूप छान आणि सुंदर आहेत. छोटा छोटा दिवा असो, मोठ्यात मोठा दिवा असेल, तर आपण बघता समोर अशा प्रकारे पितळाच्या देवाच्या मूर्त्या पण या ठिकाणी भेटतात. त्या पण खूप आणि छान सुंदर आहे. हे सगळं भेटतं आपल्या मित्रांनो योग्य.
मित्रांनो, आंगणेवाडीच्या देवीच्या दर्शनासाठी आपण बघाल ना भराडीच्या देवीच्या दर्शनासाठी लोक म्हणाल ना आपण पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी येतात आणि खूपच गर्दी असते. आपण काल मी ट्रेनने आलो ना कणकवली पर्यंत बघाल तर खूपच गाडी जाम होती. कणकवलीला गाडी पूर्ण खाली झाली, अशा प्रकारे खूप गर्दी होती. सकाळी क-, कणकवली एस टी डेपो पासून आज सकाळी आजच आपण बघाल ना येताना लगभग दीड किलोमीटर दोन किलो लांब अशा ट्रॅफिक जाम होता या ठिकाणी येण्यासाठी, आंगणेवाडीसाठी एवढी गर्दी होती. आणि आपण यात्रेचं स्वरूप बघायला एक भव्य दिव्य असं स्वरूप आहे. दर्शन पण खूप छान झालं माझं. तर मित्रांनो ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.